नमस्कार, इंद्रधनुष्याच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत पुण्यातलं एक अतिशय मोठं व्यक्तिमत्व आहे. हे मूळचे कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यातील बसर्गे गावचे. नऊ महिन्याचे असताना त्यांना पोलिओ झाला, म्हणजे आयुष्यभर तो त्यांच्या साथीला आहे. पण त्यांनी मनाने इतके ते खंबीर आहेत. सातवी पर्यंत शिक्षण आपल्या गावी केलं आणि आठवी नंतर ते पुण्याला आले. ते M Com, C A inter व पीएच डी पर्यंत त्यांचं शिक्षण पूर्ण झालंय. पहिलीपासून ते पीएच डी पर्यंत ते वर्गात पहिला क्रमांक. जिद्द काय असावी हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. पुण्यात ते शिकायला आले आणि बारावी पासून त्यांनी स्वतःचा सुरुवातीला स्टेशनरीचा व्यवसाय, म्हणजे आपण म्हणतो ना कमवा आणि शिका, त्यानंतर प्लास्टिक मोल्डिंगमध्ये, त्याच्यानंतर पायाभूत सुविधा या व्यवसायामध्ये की ज्यात ग्रीनिज बुकमध्ये त्यांची नोंद झाली. प्रशासकीय व वित्त संचालक ते आहेत. पंचवीस वर्षापासून या व्यवसायात आहेत. पंचवीस लाखापासून सुरुवात ते सातशे कोटी पर्यंत त्याचा टर्नओव्हर आहे, ज्याची ग्रीनिज बुकमध्ये नोंद झाली. इतका त्यांच्याबद्दल सांगण्यासारखं आहे की दहा मिनिटं त्यांच्याबद्दल वैयक्तिक सांगावं इतका मोठा माणूस आहे. जनसेवा सहकारी बँकेचे ते अध्यक्ष आहेत. अगदी महाविद्यालय याच्यातून केवळ ते कमवा शिका एवढंच नाही, तर सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे ते सक्रिय कार्यकर्ते आहेत. आणि त्यावेळेला डीपीएक्सच्या आयोजनामध्ये सृजनमध्ये ते सुरुवातीपासून त्याचे संस्थापक सदस्य आहेत. आता सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये ते गव्हर्निंग काउन्सिल मेंबर आहेत. किती गोष्टी सांगाव्यात. असा इतका मोठा माणूस की जो आपल्या अपंगत्वावर मात करत समाजामध्ये केवळ आर्थिक नाही तर सामाजिक दायित्व निभावतोय. त्यांच्या आयुष्याची ही वाटचाल झाली कशी, आपण थेट त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. राजू काका, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
आ, मला हे जरा सांगा की तुमचं हे जे बसर्गे गाव आहे ना गडहिंग्लज मध्ये, तर ते गाव केवढं आहे आणि तुम्ही गावात शिक्षण घेतल्यानंतर पुण्यात कसं आलात, जरा आम्हाला सांगा.
बसर्गे गाव हे साधारणतः पाच हजार लोकसंख्येचं गाव आहे.
सातवीपर्यंत गावामध्ये शाळा होती आणि त्या शाळेमध्ये मी शिकलो. आणि नंतर माझे मोठे बंधू जे आहेत शशिकांत हिरेमठ, हे नोकरीच्या निमित्ताने पुण्यात आले आणि त्यांना असं वाटलं की आपल्या भावंडांना सुद्धा चांगलं शिक्षण मिळावं आणि त्या दृष्टिकोनातनं त्यांनी मी आणि माझा छोटा भाऊ आणि माझ्या काकांची दोन मुलं असं आम्हाला सगळ्यांना चौघाही जणांना पुण्यामध्ये शिक्षणासाठी आणलं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली. म्हणजे त्यावेळी मी आठवीला पुण्यामध्ये प्रवेश घेतला.
म्हणजे पुण्यामध्ये आल्यानंतर म्हणजे तुम्ही गावातली शाळा आणि एकदम पुणं, मग तिथं मॅच होणं, म्हणजे वर्गामध्ये आपल्या अन्य मित्रांबरोबरचा सहभाग आणि पुण्यासारख्या शाळेमध्ये येऊनही पुन्हा तिथे पहिला नंबर, हे कसं करत होता?
दादा, तुम्ही म्हटलात तसं एक अतिशय छोटं खेडं जिथे बोलीभाषा वेगळी आणि जिथलं एकूण वातावरण वेगळं आणि पुण्यासारखं एक खूप मोठं शहर, त्यामुळे पहिलं वर्ष अत्यंत बुजऱ्या अवस्थेमध्ये, अरे इथे आपला टिकाव लागेल का नाही लागेल, आपण कसं या सगळ्या शहराशी समरस होणार, अशी द्विधा माझ्याही मनामध्ये होती. परंतु सुदैवाने मोठ्या बंधूंनी खूप मोठा आत्मविश्वास मला दिला. ते वेगवेगळ्या ट्रेकिंग करणाऱ्या संस्थांशी त्यांचा संबंध होता. त्या सगळ्या ग्रुपमध्ये मला त्यांच्या सुट्टीच्या दिवशी मला घेऊन जायचे आणि त्यातनं त्यांनी मला एक आत्मविश्वास दिला की तू करू शकतोस, तुला काही या सगळ्या पुण्याच्या शहरामध्ये घाबरून जायचं कारण नाही, अशा प्रकारचा एक आत्मविश्वास त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये मला दिला आणि त्यामुळे मला असं वाटलं की yes, I can do it, असा एक माझ्या मनामध्ये एक चांगला हे तयार झाला, भाव तयार झाला.
वा. पण तुम्ही आहे ना बारावीला असताना पहिल्यांदा स्टेशनरीचा व्यवसाय सुरू केला, हे तुम्हाला शिकतानाच आपण काहीतरी कमवलं पाहिजे हे कोणी सांगितलं म्हणून का अंतःप्रेरणेने तुम्ही सुरू केलं?
खरं म्हणजे मोठ्या बंधूंनी आम्हा चौघांना आणि आमच्या सगळ्यांचा रोजचा स्वयंपाक वगैरे करायला आमची आजी असं पाच जणांना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पुण्यात आणलं. त्यावेळी एकूण गावाकडची आर्थिक परिस्थिती बेताचीच होती आणि बंधूंचा पगार सुद्धा खूप कमी होता, तरी सुद्धा त्यांनी एक खूप मोठं धाडस केलं आणि त्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण त्याच्यावरती खूप मोठा बोजा टाकू नये या भावनेतनं मला सातत्याने वाटत होतं की आपण आत्मनिर्भर व्हायला पाहिजे. आणि म्हणून बारावी झाल्यानंतर सुरुवातीला एफ वायला जेव्हा मी ऍडमिशन घेतली त्यावेळी साधारणतः बारा वाजेपर्यंत कॉलेज असायचं. बारा ते पाच मी एका कंपनीमध्ये अकाउंटंटची नोकरी करायला सुरुवात केली.
सहा ते आठ अजून एका कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये नोकरी करायला सुरुवात केली. आणि त्याच्यानंतर असं जाणवलं की ह्या नोकरीमध्ये खूप वेळ जातोय, तर आपण एखादा छोटा मोठा व्यवसाय करावा. आणि मग मला असं वाटलं की आपण स्टेशनरी, ज्याला खूप काही स्किल लागत नाही किंवा टेक्निकल नॉलेज लागत नाही, अशा एका व्यवसायाने आपण सुरुवात करूया. आणि म्हणून मग मी त्या व्यवसायाला सुरुवात केली, जेणेकरून माझ्या मोठ्या बंधूंवरचा भार कमी होईल, ही त्याच्यामागे माझी भावना होती.
तुम्ही जेव्हा स्टेशनरी व्यवसाय सुरू केला, पुण्यासारख्या ठिकाणी म्हणजे प्रत्येक ठिकाणी फिरून मार्केटिंग करावं लागत असणार, सगळ्या ते माल आणणे देणे हे सगळं कसं करत होतात प्रारंभी?
एफ वायला गेल्यानंतर कॉलेजला जाण्यासाठी मोठ्या बंधूंनी मला एक स्कूटर घेऊन दिली, त्याला साईड कार जोडलेली होती. आणि मग त्या साईड कारच्या माध्यमातून माझा सर्वत्र संचार सुरू झाला. आणि मग पुण्यातल्या वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये जाणं, त्यांच्या ऑर्डर्स घेणं आणि त्या ऑर्डरवर हुकूम मोठ्या होलसेलर्सकडनं तो माल घ्यायचा, त्या साईड कारमध्ये ठेवायचा, डंप करायचा आणि त्या कंपन्यांना पोचवायचा. असा हा सगळा उद्योग मी त्या काळामध्ये सुरू केला. आणि मग हळूहळू तो व्यवसाय खूप चांगला वाढत गेला. खूप चांगली संधी वेगवेगळ्या कंपन्यांनी दिली, पण पूर्णतः व्यवसाय हा मेरिटवरती केला. कुठेही मी त्याच्यामध्ये कुणाच्याही ओळखीचा फायदा घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला संधी मिळावी असा प्रयत्न कधीच केला नाही.
त्याच्यानंतर तुम्ही हे प्लास्टिक मोल्डिंगचे बरेच प्रॉडक्ट्स तयार केले, महाराष्ट्र आणि कर्नाटक प्रांतात तुम्ही सप्लाय केलात, त्या क्षेत्रात पुन्हा कसं गेलात?
हा, याची खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. स्टेशनरी व्यवसायामध्ये दोन तीन वर्षामध्ये स्थिर झाल्यानंतर मी आत्ता ज्या वडगाव शहरी भागामध्ये राहतो त्या भागामध्ये एक छोटंसं हँड मोल्डिंग करणारं युनिट होतं एका व्यक्तीचं, आणि दोन तीन हँड मोल्डिंगची मशीन्स होती आणि काही प्रोडक्ट्स तो त्याच्या पद्धतीने बनवत होता. परंतु काही कारणामुळे आर्थिक अडचणीत आल्या आल्यामुळे त्याला ते झेपेना. आणि मग माझा काही मित्रांच्या माध्यमातून त्यांच्याशी संपर्क आला. ते विकतायत म्हणल्यावरती मी म्हटलं बघूया आपण याच्यामध्ये प्रयत्न करूया. आणि मग फक्त मी त्यांना, कारण मला प्लास्टिक मोल्डिंग मधलं ओकी ठो कळत नव्हतं, मग मी जी व्यक्ती विकणार आहे त्यांच्याशी व्यवहार तर केलाच, पण त्यांना एक विनंती केली की तुम्ही वर्षभर माझ्याबरोबर राहा, तुमचा जो काही पगार आहे तो मी देईन आणि यातलं सगळं मला टेक्निकल आणि सगळ्या गोष्टी मी समजून घेईन.
हम्म हम्म.
आणि ते मान्य केलं त्यांनी आणि त्याचं युनिट जसं आहे तसं मी घेतलं. तो जो आधी प्रोडक्ट बनवत होता त्याला खूप मार्केट नाही हे माझ्या लक्षात आलं. आणि मग पुन्हा मोठ्या बंधूंच्या साहाय्याने, आणखीन काही मित्रांच्या साहाय्याने आपले काही स्वतःचे प्रोडक्ट्स असावे अशा दृष्टिकोनातनं तो आधीचा सेटअप तसाच ठेवून एक फुल्ली ऑटोमॅटिक मशीन मी त्या काळामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव साली जवळपास चार लाख रुपयाचं मशीन, जे माझ्या दृष्टीने खूप मोठी इन्व्हेस्टमेंट होती, ते घ्यायचा धाडसी निर्णय केला.
बरोबर.
आणि मग पेपर मिल्सना लागणारा एक विशिष्ट प्रकारचा कोर प्लग लागतो, जी पेपर रीलमध्ये येतं आणि ते गाड्या ट्रान्सपोर्टमधनं खाली फेकतात, त्यावेळी ते सगळं दबून जाऊ नये म्हणून एक मध्ये रॉड असतो, त्याला पूर्वी लाकडी कोर प्लग बसवायचे, तर त्याला रिप्लेसमेंट म्हणून मी प्लास्टिक कोर प्लग सुरू केला आणि त्याला इतका चांगला प्रतिसाद मिळाला पहिल्याच ह्याच्यामध्ये. म्हणजे ठाण्यातल्या इंडाल सारख्या मोठ्या कंपनीची ऑर्डर मिळाली, कर्नाटकामधल्या म्हैसूर पेपर मिल अत्यंत मोठी कंपनी आहे, त्याच्यानंतर दांडेली पेपर मिलची ऑर्डर मिळाली. अशा अनेक कंपन्यांच्या ऑर्डर्स की मला ऑर्डर्सचा फ्लो इतका चांगला होता की लाईट वगैरे गेल्यामुळे कदाचित माझं मशीन बंद पडलं तर अक्षरशः धसका बसायचा. इतक्या ऑर्डर्स मोठ्या प्रमाणात मिळायला लागल्या आणि ते खूप चांगलं रुळलं माझा तो व्यवसाय त्या पद्धतीने.
तर एकीकडे तुमचा हा व्यवसाय चालू होता आणि दुसरीकडे शिक्षण चालू होतं आणि शिक्षणात तुम्ही कायम टॉपर राहिलात. हे कसं करत होता तेव्हा? अभ्यासाला वेळ कधी द्यायचा, व्यवसायात वेळ कधी द्यायचा?
एक चांगली गोष्ट झाली म्हणजे मी एकतर माझ्या जी काही डिसॅबिलिटी आहे त्याचा कधीच विचार केला नाही. रादर मी आजही असं म्हणतो की माझ्यामध्ये काही कमी आहे असा समज मला माझ्या कुटुंबियांनी पण कधी होऊ दिला नाही. येस, नॉर्मल मुलांसारखाच तू पण आहेस आणि माझी पण तीच धारणा होती की ठीक आहे, शरीरातले एखादा अवयव आपला थोडा कमी आहे, म्हणजे एकूण शंभर टक्के जर का आपल्या एकूण शरीराची प्रतवारी केली तर त्यातले एक दहा टक्के माझ्यामध्ये कमी आहे, नव्वद टक्के तर माझ्याकडे आहे, इतरांसारखंच आहे. तर त्या नव्वद टक्केच्या बळावरती आपण आपल्याला सिद्ध का करू नये अशा पद्धतीने मी स्वतःच्या मनाची एक जडणघडण केली होती आणि त्याला पूरक वातावरण माझ्या कुटुंबियांकडून, माझ्या मित्रमंडळींकडून आणि विशेषतः जेव्हा मी विद्यार्थी परिषदेच्या संपर्कात आलो तेव्हा हा कॉन्फिडन्स आणखीन शंभर पटीने वाढला. आणि त्यामुळे मी टाइम मॅनेजमेंट ह्या विषयामध्ये अगदी सुरुवातीपासून काटेकोरपणे माझं माझं प्लॅनिंग करत होतो की बुवा आज सकाळपासून रात्री अकरा वाजेपर्यंत झोपेपर्यंत मला काय काय गोष्टी करायच्या आहेत. आणि मी ते आजही म्हणजे अशी एक डायरी आहे माझ्याकडे, त्या डायरीमध्ये माझं सगळं वेळापत्रक, या डायरीमध्ये माझा रोजचा खर्च आजही मी गेली पंचवीस तीस वर्ष मेंटेन करत असतो.
वा,
त्यामुळे ती एक शिस्त लागून गेली, त्यामुळे कुठेही वेळ नाही. कारण बऱ्याच वेळा मी आता अनेक ठिकाणी जेव्हा बोलायला जातो तेव्हा सांगतो की busy man always finds time. याचा अर्थ काय मला उमगला की त्याच्याकडे प्लॅनिंग असतं, माझा कुठला स्लॉट रिकामा आहे म्हणजे तिथे मी काहीतरी करायला पाहिजे, हे माझं आधीच ठरलेलं असल्यामुळे मला वेळ काढणं सोपं गेलं.
राजीव काका, तुम्ही जसं सांगितलं ना, इकडे अभ्यासाचं, त्याच्यानंतर व्यवसायाचं, साधारणपणे माणसं व्यवसायात पडल्यानंतर शिकत नाहीत आणि शिक्षण आणि व्यवसाय पॅरलल चालू असताना सामाजिक कामाकडे तर अजिबातच जात नाही, कारण त्याचा परिणाम आपल्या व्यवसायावरती, शिक्षणावरती होऊ शकतो. असं असताना तुम्ही अभाविपच्या एकूण संघटनेमध्ये अतिशय सक्रिय राहिला, त्याला वेळ दिला, हे कसं केलं?
एफ वायला गेल्यानंतर माझ्या मी ज्या परिसरात राहत होतो तिथल्या काही मित्रांच्यामुळे वाडिया कॉलेजमध्ये एकूण आपल्या परिषदेच्या पद्धतीने सदस्य नोंदणी अभियान सुरू होतं आणि ते काय आहे या कुतूहलापोटी मी पण त्याच्यामध्ये सामील झालो. आणि नंतर लक्षात आलं की अरे हे खरंच काहीतरी वेगळं संघटन आहे, हे इतर संघटनांसारखं केवळ काहीतरी घोषणाबाजी, पत्रकबाजी किंवा अस्तित्व दाखवण्याची लढाई असं काही नाही, याच्यामध्ये खूप वेगळा विचार आहे. त्यामुळे मी त्याच्याकडे ओढला गेलो आणि ओढला गेलो म्हणजे ते लोहचुंबकासारखा मग हळूहळू त्याच्यामध्ये इतका गुंतला गेलो की वेळ कमी पडायला लागला. मग त्याच्यामध्ये महाविद्यालय प्रमुख म्हणून मला जबाबदारी दिली, नंतर पुणे महानगर व्यवस्था प्रमुख म्हणून जबाबदारी दिली, नंतर मी अर्थसंकलन आणि पब्लिक रिलेशन हा तर विद्यार्थी परिषदेने त्या काळी मला सांगितलेला रोल मी आजही विद्यार्थी परिषदेच्या कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या सगळ्या विषयामध्ये सामील असतो. त्याच्याबरोबरीने अत्यंत आवडता विषय मला त्या विषयात काम करायची संधी मिळाली ती दीपेक्षच्या निमित्ताने, कारण उद्योजकता हा समहाऊ माहिती नाही कशामुळे पण मला माझ्या खूप जवळचा आवडीचा विषय झाला होता आणि डिपेक्स हे त्याचं एक खूप चांगलं प्लॅटफॉर्म आहे आणि त्यामुळे त्यावेळच्या सगळ्या विद्यार्थी परिषदेच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी माझा एकूण उद्योग, व्यवसाय आणि या सगळ्यातली रुची बघून मला त्या सृजनच्या ट्रस्टमध्ये सुरुवातीपासून ट्रस्टी म्हणून काम करायची संधी दिली आणि त्यामुळे ह्या विषयातला आणखीन आणखीन इंटरेस्ट वाढत गेला आणि मी अजून गुंतत गेलो. आणि त्याचा फायदा स्वाभाविकपणे मला असं झालं की माझी कॉन्फिडन्स लेवल जी आहे, आत्मविश्वास, तो कितीतरी पटीने माझा वाढला गेला. अनेक उद्योजक म्हणजे पुण्यातले राहुल बजाज असो, अभय फिरोदिया असो, प्राज इंडस्ट्रीचे चौधरी असो, अशा अनेक उद्योजकांशी माझा वन टू वन परिषदेच्या निमित्ताने संपर्क सुरू झाला, तो आजही टिकून आहे आणि त्या लोकांच्या विचारसरणीचा सुद्धा खूप मोठा परिणाम हा माझ्या एकूण आजपर्यंतच्या वाटचालीमध्ये झाला.
तर राजीव काका, मला हे सांगा, तुम्ही हे एवढं सगळं करत असताना पुन्हा व्यवसायातली एक मोठी झेप, म्हणजे पायाभूत क्षेत्रामध्ये आपण काही करायचं आहे, ज्या कंपनीची तुम्ही स्थापना केली, पंचवीस लाख रुपयाचे भांडवल होतं, आता त्याचं सातशे कोटी रुपयाचा टर्नओव्हर झालाय, गिनीज बुकमध्ये त्याची नोंद झाली आहे. हे कसं काय केलं हो तुम्ही? जरा थोडं याचं तपशीलवार सांगा आम्हाला.
ही जी राज ग्रुप नावाची कंपनी आहे, ते आपलेच एक कार्यकर्ते जगदीश कदम हे सिव्हिल इंजिनियर आहेत, आपले कार्यकर्ते आहेत, पुणे विद्यापीठाच्या स्टुडंट काउन्सिलचे पहिले चेअरमन. ते आणि मी एकाच वेळी कामामध्ये विद्यार्थी परिषद होतो. सीओईपीला ते शिकत होते, मी वाडियाला शिकत होतो. तिथे परिचय झाला, त्यांनी तो व्यवसाय सुरू केला होता छोट्या प्रमाणामध्ये आणि मग मी त्यांना जॉईन झालो. संस्थापक हे जगदीश कदम आणि राम निंबाळकर त्यांचे दुसरे एक पार्टनर होते.
अच्छा,
आणि एकूण वित्त आणि प्रशासन या दोन्ही गोष्टी पाहण्यासाठी एकूण तापकीर सरांनी मला त्या ग्रुपकडे बघायला सांगितलं आणि मी सुरुवातीला एक दोन तास चार तास जात जात नंतर जवळजवळ ट्वेंटी फोर आवर्स मी त्या कंपनीच्या कामामध्ये गुंतलो गेलो. आणि मग स्वभावाप्रमाणे प्रत्येक गोष्ट करताना systematic approach, policies, procedure, standards हे आधी ठरवून केलं पाहिजे. आलं म्हणून आज काहीतरी एकदम निर्णय करायचा, त्यापेक्षा प्री डिसाइडेड सगळ्या पॉलिसीज, प्रोसिजर्स आणि विशेषतः फायनान्स कंट्रोल हा माझ्या आवडीचा विषय होता. अनेक उद्योजक मी असे बघितले होते की ज्यांचा केवळ फायनान्शियल मॅनेजमेंट वरती लक्ष नाहीये, ज्यांचा फोर्टे नाहीये, त्यामुळे अतिशय चांगले उद्योग हे रसातळा गेलेले मी बघितले होते. त्यामुळे इथे या कंपनीमध्ये मी फायनान्स कंट्रोल हा इतका महत्वाचा विषय केला आणि त्याच्यामध्ये एक रुपया सुद्धा प्रोजेक्ट प्लॅनिंगच्या शिवाय जाता कामा नये याच्यावरती माझा कटाक्ष असायचा आणि त्यामुळे त्या कंपनीची ग्रोथ ही इतक्या मोठ्या प्रमाणात होत गेली. आणि राम निंबाळकर, जगदीश कदम या दोघांनीही पूर्ण स्वातंत्र्य किंवा म्हणजे नाईन्टी पर्सेंट मीच चालवायचो ती गोष्ट, सगळ्या गोष्टी टेक्निकल त्या साईटवरती बघायचे. आज सातशे आठशेचा स्टाफ मी जेव्हा पंचवीस वर्ष काम करत होतो तेव्हा तिथे होता आणि I was part of that company. So हे सगळं एक टप्प्याटप्प्याने अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने, म्हणजे आपल्या विद्यार्थी परिषदेच्या पुन्हा जी काही कार्यपद्धती आहे त्या पद्धतीने तिथे राबवत गेल्यामुळे कंपनी झपाट्याने वाढली आणि कुठेही अनावश्यक धोके न पत्करता कशा पद्धतीने आपण प्रवास करावा हे मी बिंबवलं, त्याच्यामध्ये मी यशस्वी झालो.
बघा आता तुम्ही जनसेवा सहकारी बँक, अतिशय मोठी बँक आहे, त्याचे अध्यक्ष आहात, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये गव्हर्निंग काउन्सिल मेंबर आहात. हे सगळ्या सामाजिक कामामध्ये तुम्ही वेळ देता आणि पुन्हा व्यवसायावरती लक्ष आहेच. हे जरा कसं करता जरा सांगा बरं. कारण लोक काय आहे, एखादं छोटं काम गेलं की मला वेळच नाही, मी फार बिझी आहे म्हणून बोलत असतात. तुम्ही इतक्या सगळ्या विषयावरती वेगवेगळ्या आघाड्यावरती काम करता आणि तरीही तुमचा चेहरा कायम हसरा असतो, याचं गमक काय?
आवडीचं काम मिळालं की निश्चितपणे त्याच्यामध्ये गुंतून घेतलं जातं ऑटोमॅटिकली. जेव्हा संघ परिवारातले आपल्या या बँकेने मला जबाबदारी दिली, आधी मी उपाध्यक्ष होतो आणि गेल्या दोन वर्षापासून मी अध्यक्ष आहे, आणि काहीतरी वेगळं करायचं आणि काहीतरी वेगळं चॅलेंज असेल तर त्याच्यामध्ये निश्चितपणे काम करायला आनंद मिळतो, हा एक भाव नेहमीच असायचा. त्यामुळे मधल्या कोविडच्या काळामध्ये अनेक बँकांची पडझड झाली, एन पी एचं प्रमाण वाढलं, खूप काही अडचणी सगळ्यांच्या समोर निर्माण झाल्या, रिझर्व्ह बँकेने काही रिस्ट्रिक्शन्स टाकली. त्या सगळ्या परिस्थितीचा विचार केल्यानंतर मला जेव्हा संधी मिळाली तेव्हा मी ठरवलं की आपल्याला पुन्हा एकदा कन्व्हेन्शनल बँकिंग, पूर्वापार चालत आलेल्या पद्धतीने बँक चालवता येणार नाही, याचा पूर्णतः मी अभ्यास केला आणि मग आपले वीकनेसेस काय आहेत बँकेचे आणि त्या वीकनेसेसला ऍड्रेस करण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल याचा एक व्यवस्थित चांगला प्लॅन बनवला. सर्व बोर्ड मेंबर्सना बरोबर घेऊन त्यांच्याबरोबर चर्चा करून आपल्याला ही अडचण जर दूर करायची असेल तर अशा पद्धतीने काम करायला लागेल, एक दिलाने काम करायला लागेल. कर्मचाऱ्यांचं आपल्याला एकतर त्यांचं मॉरल वाढवायला लागेल आणि त्यांच्याकडनं सुद्धा एक कमिटमेंट घेऊन यातनं बाहेर काढण्यासाठी आपल्याला जास्ती वेळ देऊन काम करायला लागेल. अशा पद्धतीने आम्ही कामकाज सुरू केलं. ट्रान्सपरन्सी, प्रत्येक निर्णय, चेअरमन म्हणून मला जरी काही अधिकार असले तरी प्रत्येक निर्णय हा सगळ्यांशी बोलून घ्यायचा, जेणेकरून बोर्ड मीटिंगमध्ये कुठेही दो दुमत होणार नाही. अशा प्रकारची एक शैली मी पहिल्या दिवसापासून तिथे अवलंबली आणि मला खरंच सांगायला आनंद आहे, दीड वर्षामध्ये बँकेवरचं सगळं अरिष्ट आम्ही सगळ्यांनी मिळून दूर केलं आणि आज इतका कॉन्फिडन्स या सगळ्या संस्थेमध्ये आलेला आहे. दुसरा एक महत्वाचा विषय सक्सेशन प्लॅन. आज जी मंडळी बँकेमध्ये पंचवीस तीस वर्ष काम करतायत ती मंडळी रिटायर झाल्यानंतर पुढची धुरा कोण सांभाळणार? सहकारी बँकांमध्ये स्वाभाविकपणे सीईओ, एमडी हे सगळे बाहेरून आणण्याची एक प्रथा आहे, त्यालाही आम्ही छेद दिला आणि चारशे स्टाफ पैकी चाळीस जणांची आम्ही अशी निवड केली की जे ज्युनियर मॅनेजमेंटमधनं सिनियर मॅनेजमेंटमध्ये जातील, सिनियर मॅनेजमेंटमधनं हायर मॅनेजमेंटमध्ये जातील, म्हणजे बँकेतल्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातूनच ही पोकळी भरून निघेल. अशा प्रकारे त्यांच्यासाठी एका आंतरराष्ट्रीय कंपनीबरोबर आम्ही करार करून एक वर्षाचं एक्सटेन्सिव्ह ट्रेनिंगचं आम्ही प्लॅनिंग केलं. त्यामुळे त्याचाही एक चांगला रिझल्ट आता बँकेमध्ये दिसायला लागला. थोडक्यात सांगायचं काय, हा बँकेचा विषय झाला. हा बँकिंग एक्सपिरियन्स लक्षात घेऊन सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये मला बँकिंग रिसर्च बोर्डावरती काम करण्याची संधी मिळतीये. उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्रालयाकडनं जे महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ आहे, ज्याच्यामध्ये सगळी पॉलिटेक्निक्स कॉलेज येतात, त्या कॉलेजच्या गव्हर्निंग काउन्सिलवरती काम करण्याची संधी मिळाली. आणि पुन्हा सर्वात मोठी संधी मी समजतो ती जे उद्योजकता हा माझ्या आवडीचा विषय आहे, तर सीओईपी ही भारतातली एक अत्यंत अग्रगण्य अशी इंजिनिअरिंग कॉलेज आहे. त्या संस्थेनी C O E P Bhau Institute of Innovation, Entrepreneurship and Leadership, आज स्टार्टअपचा बोलबाला खूप मोठ्या प्रमाणात आहे, तर या स्टार्टअपला बढावा देण्यासाठी ही संस्था स्थापन केली डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांच्या आशीर्वादाने. आणि त्या कंपनी सेक्शन एट कंपनी आहे, त्या कंपनीचा चेअरमन म्हणून मला काम करायची संधी गेल्या दोन वर्षापासून मिळतीये आणि तो तर अत्यंत आनंदाचा विषय आहे. तर हे सगळं करताना मी माझ्या व्यवसायासाठी तीन दिवस ठेवले. सोमवार, मंगळवार, बुधवार मी माझ्या ऑफिसमध्ये असतो कंपल्सरीली. गुरुवार, शुक्रवार दोन दिवस मी बँकेमध्ये असतो दुपारनंतर दिवसभर जसं लागेल तसं. आणि शनिवारी मी पूर्णतः भाऊ इन्स्टिट्यूट आणि अन्य ज्या संस्था आहेत, म्हणजे पुण्यातली दिव्यांग कल्याणकारी संस्था आहे, खूप पासष्ट वर्ष जुनी दिव्यांगांच्या क्षेत्रात काम करणारी संस्था आहे, त्याचा उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी आहे. तर असं साधारणतः वेळेचं नियोजन या पद्धतीने केलेलं आहे.
वा राजीव काका, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. तुम्ही हे सांगितलेले जे मुद्दे आहेत ते नक्कीच दर्शकांसाठी प्रेरणादायी ठरतील. पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. दर्शक हो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.
धन्यवाद दादा.